विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती सांगली आणि मिरजेत मोठ्या उत्साहात साजरी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती सांगली जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. यावेळी जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षा स्नेहलताई सचिन सावंत, माजी नगरसेवक बिरेंद्र थोरात यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने सांगलीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भीमसैनिक मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी येत आहेत. तर सांगलीतील स्टेशन चौक येथे भीमरत्न मित्र कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत डोळे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या मिरजेच्या विभागीय कार्यालयामध्ये ड्रेनेज विभागातील कर्मचाऱ्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आर पी आयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, आर पी आयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, डी डी पवार, प्रमोद सरवदे, विशाल कांबळे, कुबेर कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेस अभिवादन केले. मिरज शहरात विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. मिरज शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने आर पी आयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्या पुढाकाराने भीमसैनिकांच्यासाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील भीमसैनिक मोठ्या संख्येने मिरज शहरात येत असतात. त्यांच्या भोजनाची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मिरज येथे करण्यात आली आहे. यावेळी आर पी आयचे प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, डॉक्टर रविकुमार गवई, शब्बीर चुवेलकर यांच्यासहित पदाधिकारी, भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.